हॅलो फ्रेंड, नमस्ते. आज मी तुमच्याबरोबर केकची रेसिपी शेअर करणार आहे. ताज्या ताज्या संत्र्याच्या रसातला ड्रायफ्रूटचा हा केक आहे. मस्त एकदम जाळीदार असा केक तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकताय, एकदम खुसखुशीत असा हलका फुलका, आतमधून पण एकदम खुसखुशीत असा केक तयार झालेला आहे. कुठेही त्याला चिकटपणा जाणवत नाही आहे. असा हा केक मी कसा तयार केला तो आपण आता बघूया. इथे मी 2 संत्रं घेतलेत, मस्त संत्रं आहेत, ती स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहेत. आता आपण ती मधोमध अशी कापून घेऊया, कारण आपल्याला अर्धा कप संत्र्याचा रस काढून घ्यायचा आहे. मस्त संत्रं एकदम कापल्याबरोबर त्याचा सुगंध आला. अशीच दोन्ही संत्रं मी कापून घेते आणि इथे मी एक बाऊल घेतलं आहे, त्याच्यावरती चाळणी ठेवलेली आहे. त्याच्यावरती आपण संत्र्याचा रस काढून घेणार आहोत. दोन्ही संत्री पिळून अशी त्याचा रस आपण गाळून घेऊया. असा अर्धा कप संत्र्याचा रस तयार झालेला आहे, तो आपण बाऊलमध्ये पुन्हा घालूया. आणि इथे मी ड्रायफ्रूट घेतलेत, अक्रोड आहेत, काजू, बदाम, खजूर आहे, मनुका आहेत, इथे काळ्या मनुका आहेत आणि थोडे टुटीफुटी आहे. हे सगळं आपण संत्र्याच्या रसामध्ये मिक्स करूया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्याचबरोबर इथे मी अर्धा कप गूळ घेतला आहे किसून, तो पण आपण त्यात घालूया आणि तो पण व्यवस्थित मिक्स करून घेऊया, म्हणजे तो पटकन वितळेल. आता हे मिश्रण आपलं चांगलं तयार झालेलं आहे. गूळ पण एक 5 मिनिटांनी चांगला वितळेल, तोपर्यंत आपण त्याच्यावर झाकण ठेवून पुढची तयारी होईपर्यंत बाजूला ठेवूया. गॅसवर कुकर ठेवला आहे प्रीहीट व्हायला, गॅस चालू केलेला आहे. त्यात थोडंसं तळाला मीठ घालूया. हे मीठ मी आधी केकसाठीच वापरलेलं होतं, तेच मी पुन्हा घेतले. त्यात एक स्टँड ठेवूया आणि कुकरच्या झाकणाची शिट्टी आणि रबर काढून टाकायचा आणि गॅस बंद करून एक 10 मिनटं आपण प्रीहीट करून घेणार आहोत. तोपर्यंत आपण केक टीन तयार करूया. इथे मी एक केक टीन घेतला आहे, त्याला थोडंसं तेल लावूया. सगळीकडे व्यवस्थित पसरवून घ्यायचं तेल आणि त्याच्यावरती एक बटर पेपर घालूया. साईडने पण त्याला बटर पेपर लावायचा आहे, म्हणजे केक काढायला सोपा पडतो. असे तुकडे करून घेतले 2 पट्ट्या. केक टीन आपला तयार आहे, तो बाजूला ठेवूया. इथे आपले ड्रायफ्रूट पण आणि गूळ व्यवस्थित वितळलेला आहे. त्यात आता आपण पाव कप रिफाईंड ऑइल, म्हणजे आपण जे घरी जेवणाला तेल वापरतो ते घालूया. तुम्हाला तेल आवडत नसेल तर तुम्ही बटर किंवा साजूक तूप पण घेऊ शकता, पण तेलाने केक आपला एकदम नरम राहतो. त्याच्यावरतीच गाळणी ठेवली, त्याच्यात 1.25 कप गव्हाचं पीठ आपण घेणार आहोत.
आणि त्यातच अर्धा कप मिल्क पावडर घालायची आहे. हे पीठ आधी आपण चाळून घेऊया आणि यामध्ये आपण अर्धा कप मिल्क पावडर घालूया आणि मिश्रण सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मिश्रण थोडं कोरडं वाटतंय तर इथे मी अर्धा कप दूध घेतलं आहे. ते आपण दूध त्याच्यामध्ये थोडं थोडं घालून व्यवस्थित मिक्स करून बॅटर आपलं तयार करून घेऊया. असं आपलं बॅटर तयार झालेलं आहे. त्यात 1 चमचा व्हॅनिला इसेन्स आणि पाव चमचा दालचिनीची पावडर घालणार आहे. पावडर घातली आहे मी त्याच्यामध्ये. आता हे व्यवस्थित मिश्रण आपण पुन्हा मिक्स करून घेऊया. छान मिक्स झालेलं आहे. इथे 1 चमचा बेकिंग पावडर घालूया आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा घालूया. आता सोडा आणि पावडर ॲक्टिवेट होण्यासाठी त्याच्यावरती 1 चमचा व्हिनेगर घालूया. हा अर्धा चमचा आहे, मी 2 वेळा घालते. आणि व्हिनेगर आणि सोडा घातल्यानंतर जास्त वेळ मिश्रण फेटत बसायचं नाही, थोडं मिक्स करायचं व्यवस्थित आणि लगेच आपण हे केक टीनमध्ये ओतून घेणार आहोत. असं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. केक टीनमध्ये सगळं ओतून घेऊया आणि वरून मी थोडेसे काजू आणि अक्रोडचा एक तुकडा घातलेला आहे आणि हे आपण आता बेक करायला ठेवूया. कुकर पण आपला 10 मिनटं चांगला प्रीहीट झालेला आहे. झाकण काढूया आणि केक टीन त्याच्यामध्ये ठेवून देऊया आणि 1 तासासाठी केक चांगला आपण बेक करून घेऊया. मी एक 15 मिनिटांनी कुकर उघडून बघितलं होतं, केक चांगला फुलत होता. त्याच्यावरती मी थोडे टुटीफुटी घालून घेतलेत. सुरुवातीला घालायची विसरले होते, ते आत्ता घातले. 1 तासानंतर आपण बघूया केक आपला झालाय की नाही तो. कुकर आपण उघडूया सावकाश. वाव, मस्त एकदम कलर आलेला आहे केकला आणि टुटीफुटीमुळे आणखीनच केक आपला छान दिसतोय. त्याच्यामध्ये टूथपिक घालून बघूया, ती एकदम क्लीन निघते, म्हणजे आपला केक एकदम छान असा तयार झालेला आहे. आता हा आपण कुकरमधून काढून घेऊया आणि अर्धा तास थंड करायला ठेवूया. सावकाश काढा, नाहीतर हाताला चटका बसेल. असा आपला केक एकदम छान तयार झालेला आहे. तो आपण अर्ध्या तासाने बघूया. इथे अर्धा तास केकला झालेला आहे. बाजूचा पेपर काढून घेऊया आणि प्लेटवरती ठेवून असा उलटा करून घेऊया. वरून थोडासा दाब द्यायचा की केक आपला अलगद त्यातून निघतो. बघू शकताय तुम्ही, केकचं भांडं एकदम क्लीन आहे, कुठेही केक त्याला चिकटलेला नाही आहे. वरचा पेपर काढून टाकूया आणि केक आपला सरळ करून घेऊया. मस्त असा केक आपला हलका फुलका जाळीदार असा तयार झालेला आहे.
चवीला तर खूपच छान होतो हा केक. मी आधी करून बघितला होता. आता मी पुन्हा तुमच्यासाठी रेसिपीसाठी करत आहे. आता मी तुम्हाला हा केक कापून दाखवते. आतून एकदम जाळीदार आणि मस्त असा स्पॉन्जी आपला केक तयार झालेला आहे. एकदम खुसखुशीत असा, कुठेही त्याला चिकटपणा जाणवत नाही आहे. तुम्ही बघू शकताय, जवळून मी तुम्हाला दाखवते. एकदम जाळीदार असा केक तयार झालेला आहे. असाच तुम्ही पण करा. आता क्रिसमस येत आहे, नाताळ येतोय, त्याला तुम्ही असा घरच्या घरी केक करा. मुलांना पण आवडेल आणि मोठ्यांना पण आवडेल. असा हा केक आपला तयार झालेला आहे. रेसिपी आवडली तर मैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशा छान आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.